आता पाहणार आहोत कोरोना संदर्भात त्या महत्त्वाच्या घडामोडी. 26 नोव्हेंबरला होणाऱ्या कार्तिकी एकादशीला पंढरपूर शहरासह परिसरातील 8 ते 10 गावांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. 25 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर असे 2 दिवस संचारबंदी राहणार आहे. तसंच या 2 दिवसात बाहेरून पंढरपुरात येणाऱ्या सर्व गाड्या बंद राहणार आहेत. नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या सक्रिय रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. काल 301 जण पॉझिटिव्ह आढळलेत. मृतांची संख्या देखील 8 वाढली आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची शक्यता लक्षात घेता प्रशासन पुन्हा हाय अलर्टवर आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णसंख्येतील वाढ कायम आहे. काल दिवसभरात 344 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. पुणे शहरात सलग तिसऱ्या दिवशी कोरोनाबाधितांची संख्या वाढतीये. काल दिवसभरात 372 कोरोनाबाधित रुग्ण सापडलेत. पुणे शहरातील कंटेनमेंट झोनची संख्या गेल्या 15 दिवसात कमी झाली आहे. 4 नोव्हेंबरला कंटेनमेंट झोनची संख्या 13 होती. गेल्या 15 दिवसात ही संख्या 8 कमी झाली. पुणे महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमधील तब्बल 45% अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा होऊन गेली आहे. यामध्ये कोरोनाला प्रतिकार करणाऱ्या अँटीबॉडीज आढळून आल्यात. नाशिक जिल्ह्यात 51 आश्रमशाळा आणि 119 वसतिगृह सुरू करण्यात येणार आहेत. शासनाच्या नियमांचं पालन करत पुन्हा आश्रमशाळांना सुरुवात होणार आहे. नवी मुंबईमध्ये आता 23 फिरत्या मोबाईल व्हॅनद्वारे कोविड चाचणी करण्यात येणार आहे. रेल्वे स्थानक, बस आगार, रिक्षा थांबे, महत्त्वाच्या बाजारपेठा या ठिकाणी कोरोना चाचणी करण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. सोलापुरात 15 डिसेंबरपर्यंत कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता आहे. सध्या सोलापुरातील रुग्णसंख्या 10 पटीनं वाढण्याची चिन्ह आहेत असा अंदाज पालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. दिल्लीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. काल दिवसभरात 6608 कोरोनाचे रुग्ण सापडलेत, तर 118 रुग्णांचा मृत्यू झालाय.